पुन्हा दिसतो, पण माती आड गेलेली आई आणि वडील हे पुन्हा पुन्हा दिसत नाहीत. म्हणून आई वडील जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करायची, तोपर्यंत ते देव या स्वरूपाने त्यांचं असणार भक्ती करायची, त्यांची पूजा करायची, त्यांची साधना करायची, त्यातच सर्व कल्याण दडलेलं आहे. काय काय केलंय आईने आपल्या बाळासाठी. रख रख त्या उन्हात पावसाच्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तुझ कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. लक्षात ठेवा, मुलीचं माहेर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरामध्ये आई आणि वडील आहे. ज्या दिवशी आई आणि वडील निघून गेले त्या दिवशी मुलीचं माहेर संपलं म्हणायचं, तिचा सुखाचा समुद्र आटला म्हणायचं. मुलाचं जे बरं का जीवन आहे त्याचा जो सुखाचा आणि प्रेमाचा समुद्र आहे, जोपर्यंत आई आणि वडील त्याच्या हयात आहे तोपर्यंत. ज्या दिवशी आई आणि वडील निघून गेले त्या दिवशी त्याच्यावरती प्रेम करणारे त्या मुलीवरती, मुलावरती, त्या अपत्यांवरती, मित्र परिवार असेल, बाकीचे चुलते असतील, बाकीचे सगळे सोयरे असतील, पण ह्या सर्वांचं प्रेम आणि आई वडिलांचं प्रेम यांची जर का तुलना केली तर कितीतरी पटीने तफावत आपल्याला पाहायला मिळते. मुलगी माहेरामधून सासरी जाती तर तिची पिशवी आई हयात असताना कधी रिकामी जाणार नाही. अगदी नको नको त्या वस्तू त्या पिशवीमध्ये भरून ती आई भरगच्च पिशवी करून सासरी त्या बाळाला पाठवते. पण ज्या दिवशी आई निघून जाईल, ज्या दिवशी वडील त्या असणाऱ्या माहेरामध्ये नाही, त्या दिवशी मात्र आता त्या मुलीला आई नाही असं म्हणवत नाही. हा, आणि पाहायला गेलं तर आई आणि वडील दिसत नाहीत. पण मग ती मुलगी किंवा तो मुलगा त्या आई वडिलांकडे पाहत असताना असं देवाला विनंती करतोय की देवा, तू मी जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत आई आणि वडील हे माझे असताना माझे जिवंत पाहिजे. त्या आकाशातल्या चांदणीप्रमाणे आणि चंद्र जसे ते जवळ आहेत तसे आई आणि ते मुलगा ती मुलगी जवळच राहिले पाहिजे. कसे आई आणि कसे वडील आहेत. नभीची चांदणी तू ग चंद्राची पार, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन.
आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन.
आई देवापाशी मी आई तुला ग मागेन.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
जीवनाला आकार देण्याचं काम आई आणि वडील करीत असतात. हा, आई आणि वडिलांची कशीही सेवा करा, आशीर्वाद देऊन मरतात पहा. आणि बाकीच्या भामट्यांची कशी बी सेवा करा, शाप देऊन मरतील ते सगळे प्रॉपर्टी हडप करून. म्हणून हा शुद्ध जीवनामध्ये प्रेम करणारं जर का व्यक्तिमत्व कोण असेल तर आई आणि वडील आहेत, त्यांना ओळखा. हा, त्यांच्या सेवेसाठी संपूर्ण शरीर लोन करून टाका. त्यांनी आपल्याला जसं लहानाचं मोठं केलं आहे, त्यावेळेस आई आणि वडिलांनी कोणतेही त्या बाळाने शी केले का सू केले काय, अगदी जेवत्या ताटावून आई वडील उठलेले इथं त्या बाळाला स्वच्छ केलेले, रात्र रात्र ते जागलेले आहेत. आणि परत फेड म्हणून आपल्याला त्यांची सेवाच करायची वृद्ध काळामध्ये, तर ती फक्त आपल्याला करता आली पाहिजे. आणि ज्याला ती करता आली बरं का, त्यांनी जिंकलं म्हणायचं. त्याचं ते पुण्य आहे तर त्या पुण्याचा साठा भरपूर प्रमाणात त्याने वाढवून ठेवला. हेच असणारं आपल्याला या कीर्तनाच्या माध्यमातून जरी घरी घेऊन गेला तुम्ही तरी काही अडचण नाही. अगदी असणारं हे कल्याणकारी आहे, तुमच्या जीवनाचं मंगल करणार आहे. या ठिकाणी आपल्या बाबांचं प्रथम पुण्यस्मरण आणि त्या निमित्ताने हे जे कीर्तनरूपी पुष्प आहे, तर हे झालेले कीर्तन.